गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेच्या संभाजीनगर जिल्हा माहेश्वरी सभेच्या आतिथ्यानं 11 आणि 12 जानेवारी रोजी नवदिशा अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं. या अधिवेशनात कौतुकास्पद आणि सराहनीय बिझनेस कॉन्क्लेव्ह कार्यक्रम झाला, ज्यामध्ये विविध क्षेत्रातल्या तज्ज्ञ 8 वक्त्यांचं ज्ञानवर्धक सेमिनार झालं. विशेषतः हितेशजी पोरवाल, CA Anishji Maheshwari आणि दिनेशजी सोमानी यांच्या उद्बोधनाचा उल्लेखनीय परिणाम दिसून आला. 11 जानेवारीच्या सायंकाळी महाराष्ट्र प्रदेश सभेमार्फत राज्यस्तरीय सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या माहेश्वरी समाजाच्या संस्थांचा गौरव करण्यात आला. कोल्हापूर जिल्ह्यातून माहेश्वरी युथ फाउंडेशन इचलकरंजी यांना त्यांच्या सराहनीय कार्यासाठी पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार सतीशजी डाळ्या, डॉक्टर लक्ष्मीकांतजी तोष्णीवाल, श्यामसुंदरजी मर्दा, अरुण बांगड, दीपक राठी, वासुदेव तोतला, श्रीनिवास डाळ्या यांना अखिल भारतीय माहेश्वरी सभेचे कोषाध्यक्ष राजकुमार कालिया आणि उपाध्यक्ष अरुणजी भांगडिया यांच्या हस्ते सन्मानपूर्वक देण्यात आला. 12 जानेवारी रोजी प्रदेश कार्यकारिणीची सभा पार पडली, ज्यामध्ये महाराष्ट्र राज्यातल्या 400 कार्यकारिणी सदस्य सहभागी झाले होते. या सभेत समाज सुधारणा आणि अल्प उत्पन्न गटातल्या कुटुंबांच्या उन्नतीसाठी कार्ययोजना तयार करण्यात आली. तसंच संविधानाशी संबंधित प्रस्ताव पारित करण्यात आले. प्रदेश सभेचे अध्यक्ष मधुसूदनजी गांधी आणि मंत्री सत्यनारायणजी सारडा यांनी प्रभावीपणे सभा मार्गदर्शित आणि संचलित केली. संभाजीनगर जिल्हा सभेचे अध्यक्ष श्यामसुंदरजी सोमानी आणि सचिव अजितजी नावंदर यांनी निवास, भोजन, मंडप आणि वाहतूक व्यवस्थेची सुंदर आणि सराहनीय मांडणी केली. कोल्हापूर जिल्ह्यातून जिल्हाध्यक्ष नितीन धूत यांच्या नेतृत्वाखाली आणि जिल्हा सचिव लालचंद गट्टाणी यांच्या नियोजनाखाली भिकुलाल मर्दा, श्रीकांत मंत्री, घनश्याम इनानी, विनीत तोष्णीवाल, मुकेश खाबाणी, वासुदेव बांगड, रामगोपाल मालानी, श्यामसुंदर मर्दा, बालकिशन टुवानी, मोहनलाल चांडक, संजय सारडा, दिलीप बजाज, मनीष झंवर आणि संजय तोतला, गजाधर मांधनिया यांनी या अधिवेशनात भाग घेतला.